हे आपण गोबर गॅस शेतकऱ्याने घरच्या घरी तयार केलेला आपण पाहत आहोत. हे टाकी तयार केली आहे. टाकीमध्ये त्यांनी शेण टाकलेलं आहे. त्यांच्याकडे दोन बैला जोडे आहेत.
एक दोनच बैल.
एक बैलाची जोडी म्हणजे दोन बैल आहेत. त्यापासून त्यांनी हे गॅस तयार केलेला आहे. आपण पाहतो, हे गॅस त्यांनी शेण काढून या एका टबमध्ये टाकलेलं आहे. या टबमधून आता त्यांनी ह्या पाईपवाटे हे या गॅसमध्ये जाणार. हे टाकी आहे गॅसची, इथे गॅस तयार होत आहे. आता आपण समोर पाहूया, यांनी कसं कसं केलं त्यांना विचारूया. भाऊ, आपलं नाव सांगा.
मकरंद गुरुनाथ गिरे.
आपण हे कुठून आहात आपण?
उमरा गाव, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
तालुका माहूर, जिल्हा नांदेड येथून हे मकरंद गुरुनाथ गिरे हे शेतकरी आहेत. हे सधन शेतकरी आहे. यांनी आपल्या घरच्या घरी आपल्या शेतामध्ये गॅस कसा पद्धतीने तयार केला ते आपल्याला सांगतील.
दोनच बैलाचं शेण बस झालं, पुरेसं झालं किंवा एक गाय असली तरी चालते. एक दीड महिन्यातनी पहिले 5000 लिटर, 7000 लिटर पाणी भरायचं आणि एक गाय जरी असेल तरी रोज शेण कालवत राहायचं, कालवत राहायचं. दीड दीड महिन्यात मस्त गॅस तयार होईल.
दीड महिन्यानंतर आपल्याला रोज गॅस मिळेल.
रोज रोज भेटेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
फक्त पहिले दीड महिना आपला थोडासा त्रास सहन करावा लागेल.
त्रास होईल किंवा लोकांचं शेणखत शेण टाकायला लागेल. तसा 8 15-20 दिवसातही तयार होते. जास्त शेण लोकांचं जर घेऊन जर तयार केलं तर असं काही अडचण नाही.
आपल्याकडे हां दोन किंवा तीन जनावरे असतील तर आपल्याला 8-10 दिवसात आपला गॅस तयार होईल.
तर लवकर तयार होईल, तयार होईल, काहीच अडचण नाही.
नंतर जर एकच जनावर असेल आपल्याकडे, गाय वगैरे असेल, तर आपल्याला 8 ते 10, 12, 15 दिवस जास्तीत जास्त आपला गॅस तयार व्हायला लागेल.
तर मग त्याला भरायला भरायला टाईम लागते ना सर, भरायला.
हां, 15 दिवसाच्या नंतर हे रेग्युलर गॅस आपल्याला इथून चालू.
तयार
बरं, आपल्याला एका जोडीचा आहे म्हणता तर आपल्याला किती वेळेस?
तर सहा सहा माणसाचा स्वयंपाक आणि पाणी तपवणं होते.
सहा माणसाचा दोन टाईमचा स्वयंपाक आणि आंघोळीला पाणी तापवणं होते आपल्याला.
आणि पाणी तपवणं होते आंघोळीचं, काहीच अडचण नाही.
बरं बरं, हे कसं कसं केलं आपण सांगू शकता का? आता इथून आपण हे पाणी कसं टाकसाले आहे टाकीमध्ये?
या टाकीमधून पाणी याच्यामध्ये जाते, याच्यामधून इकडे पडते आणि या साईडला आउटलेट आहे.
हां.
हे आता हे आउटलेट आहे. आउटलेटमध्ये आता फक्त टाकं बसवायचं राहिलं. आउटलेटमधून टाकं बसवलं, इथं गड्डा करायचा, टाकं बसवायचं आणि हे हे असं पडत राहील शेण हे याच्यातले
म्हणजे एक्स्ट्राचं जे होईल ते येतं पडत राहील.
इथं पडत राहील.
आपण याच्यातून आपण हे तयार करू शकतो शेणखत.
हा, शेणखत तयार करू शकतो,
हां, म्हणजे आपल्याला वेस्टेज आपलं काही जाणार नाही, जे बाहेर निघेल त्याच्यातून आपण शेणखत तयार करू.
काहीच जाणार नाही. हो,
आणि आता हे इथून दाखवा, हे गॅस कसा कसा चालला तो.
एक मिनिट थांब. नाही,
हे आपोआप एक्स्ट्रा झालेलं आपल्याला हे असं बाहेर येत राहील, म्हणजे आपल्याला काही काढायची गरज नाही.
बस काहीच नाही.
जे एक्स्ट्रा होईल ते इकडं बाहेर येत राहील.
हे सध्या गॅसची गरज नाही म्हणून मी कालवलंच नाही, त्यामुळे असं झाला.
हां हां हां, जेव्हा आपण गॅस वापरत राहील त्यावेळेस एक्स्ट्राचा जे होईल ते शेणखत आपल्या इकडं स्लरी पडत राहील.
सध्या जसं तेव्हा कालवत राहावं, त्या अशी स्लरी पडत राहील, याच्यासाठी दाखवलं तुम्हाला.
ठीक आहे.
सध्या कालवलंच नाही ना.
आणि हे गॅस इथून आपण काय केलं आहे,
हा गॅस याच्यातून आणि वेस्ट वेस्ट झालेला ओव्हरफ्लो याच्यातून याच्यातून बाहेर बाहेर निघते.
याच्यातून आपण, हां, इथून आपण हे पाईप वाटे, हां, म्हणजे गॅस एक्स्ट्रा झाला तर याच्यातून बाहेर निघून जाते.
फक्त याच्यात पाण्याचं लेवल इथं ठेवत राहायचं.
हां, याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आणि इथं चालू बंद करायचं गॅस.
हे पाण्याचं लेवल आहे आणि हे कॉक आणि याच्यात एक एक आपली भांड्याची घासणी जरी घेतली तर याच्यातनी ही घासणी बसते.
हां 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 म्हणजे गॅस फिल्टर.
म्हणजे हे फिल्टर, गॅस फिल्टरसाठी नो प्रॉब्लेम.
हां, आणि हे आपण गॅस पाहू शकतो आपण कशा पद्धतीने यांनी पाईप टाकून घरामध्ये नेला ते.
भाऊ, ते लावून घे. आणि माचीस कुठं आहे?
हे पाईप यांनी आपण पाहिला, हे पाईप आणून इथं
पेटून टाकतो. कोणाच्या
हे अशा पद्धतीने यांनी या शेगडीला जॉईन केलं.
बघ बरं इथं कुठं आहे.
आणि आता आपण पाहणार आहोत ही गॅस चालू कसा होतो ते.
तो क्या है सर?
हे गॅस चालू झाला.
दोन्हीला
आपण पाहत आहोत गोबर गॅसवर गॅस तयार झाला आणि 6 माणसाचा 2 टाईमचा स्वयंपाक व्यवस्थितपणे होऊ शकतो याच्यामध्ये.
दोन जनावर पुरेसे झाले याच्यात.
2 जनावरांचा 6 माणसाचा स्वयंपाक आणि आंघोळीला गरम पाणी, 2 टाईमचं जेवण.
काय नाही, एवढा गॅस फुल चालत बी नाही आपल्याला, एवढाच ठेवतो आपण.
हां, याच्यात पॉवर कमी जास्तसुद्धा करता येते.
झाला एवढाच.
हे अशा पद्धतीनं कमी खर्चामध्ये आपण मित्रांनो गॅस तयार करू शकतो. बरं, हे गॅस आपल्याला खरेदीसाठी खर्च किती आला?
सर, हा टोरस करून भेटलेला आहे मला, गड्डाच करून घेतला, 1 रुपया लागला.
हां, पण जर आपण मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलो तर आपल्याला किती रुपये लागेल अंदाजे?
9,500 रुपये लागतात त्याला.
9,500 रुपयात आपल्याला हे गॅस मिळू शकतो.
भेटते
फक्त आपला वन टाईम खर्च करायचा आहे, लाईफ टाईम गॅस यूज करायचा आहे.
एक टाइम खर्च. 25 वर्ष काहीच होत नाही याला.
25 वर्षे काहीच होणार नाही.
आणि याच्यातून लिक्विड निघते समजा, काढायसाठी दिलेलं आहे.
जर समजा आपल्याला गॅस टाकीमध्ये भरायचा असेल तर आपण इथून टाकीमध्ये भरता येते गॅस.
तर इथून भरता येते टाकीतून, टाकीमधून भरता येते, टायरमध्ये भरता येते.
हां
2,500-2,500चा मोठा फुगा असते, ते 10 दिवस पुरणारा.
हां, त्याच्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो.
इथून शेतात जरी गेला तरी घरी नेऊ शकतो आपण, काहीच अडचण नाही.
म्हणजे आता यांनी हे शेतात तयार केलेलं आहे, आपल्याला हे घरी पण नेऊन गॅस टाक्या भरून आपण घरीसुद्धा वापरू शकतो.
घरी घरी पण नेऊ शकतो आपण, घरी नेऊ शकतो, घरी पण वापरू शकतो, No problem.
ठीक आहे मित्रांनो.